आळशी शिष्य आणि बुद्ध एक प्रेरणादायक कथा. ही कथा त्या काळातील आहे जेव्हा गौतम बुद्ध आपल्या शिष्यांना जीवनाचा मार्ग दाखवत होते. शिष्यांची साधना, त्यांची चिकाटी आणि त्यांच्या चुका सर्व काही बुद्धांसाठी शिकवणुकीचे साधन होतं. ही कथा एका आळशी शिष्याची आहे ज्याचा जीवन बदलला बुद्धांच्या विचारांनी. जंगलातील दोन भिक्षू. एका वेळेस दोन भिक्षूंनी बुद्धांकडून दीक्षा घेतली आणि जंगलात साधनेसाठी गेले. पहिला महादत्त, उत्साही, कर्तव्यनिष्ठ आणि मेहनती. दुसरा सोमदत्त, आळशी, प्रमादी आणि स्वार्थी. जंगलाच्या नीरवतेत महादत्तने आपली साधना सुरू केली. पहाटेच्या गार वायासोबत तो ध्यानाला बसायचा. त्याचे प्रत्येक श्वास जीवनाच्या उद्देशाचा शोध घेत होते. पण सोमदत्त, तो बिछान्यात लोळत पडायचा. अरे सोमदत्ता, उठ. जीवनाच्या या मौल्यवान क्षणांना वाया घालवतोयस का? महादत्त त्याला म्हणायचा. अरे, एवढा त्रास कशाला? थोडा आराम करू दे ना, सोमदत्त कंटाळवाण्या आवाजात म्हणायचा. महादत्ताचा तप, सोमदत्ताचा व्यंग्य. महादत्ताचा दिवस सतध्यान, तप आणि स्वाध्यायात व्यतीत व्हायचा. रात्री तो काही वेळ विश्रांती घेत असे. पण सोमदत्त, तो साधनेसाठी जागे होण्याऐवजी महादत्तावर व्यंग्य करायचा. अरे महादत्ता, तू झोपायला आलास का साधनेसाठी? काय साधक आहेस रे तू? सोमदत्त म्हणायचा आणि स्वतः हसत हसत झोपी जायचा. महादत्त शांत होता. त्याला माहीत होतं, सम्यक सगळ्यांना शहाणं करतो. महादत्ताचा यशस्वी प्रवास. महादत्ताच्या सातत्याने अखेर त्याला अर्हत्व प्राप्त झालं. त्याचा चेहरा तेजस्वी दिसत होता, डोळ्यात आत्मविश्वास आणि समाधानाची झलक. त्याचं साधनेचं फळ त्याला मिळालं होतं. पण सोमदत्त, तो अजूनही आळशी आणि प्रमादी होता. तो साधनेचं महत्त्व समजलाच नव्हता. बुद्धांसमोर हजेरी. वर्षावास संपला. परंपरेनुसार दोघेही बुद्धांच्या समोर गेले. बुद्धांनी त्यांचं स्वागत केलं आणि विचारलं, कसा गेला तुमचा वर्षावास? साधनेत काही प्रगती झाली का? सोमदत्तने लगेच उत्तर दिलं, भते, महादत्ताची काही विचारू नका.
हा तर सतत झोपतो होता. साधनेसाठी वेळच नाही दिला याने. बुद्धांनी शांतपणे विचारलं, आणि तू काय केलंस, सोमदत्ता? सोमदत्त गर्वाने म्हणाला, मी तर पहिल्या प्रहरापासूनच जागा होतो. आग पेटवून साधनेत गुंग होतो. एक क्षणही वाया घालवला नाही मी. बुद्धांचा सत्याचा धडा. बुद्ध हसले आणि म्हणाले, सोमदत्ता, खोट बोलण्याने सत्य बदलत नाही. महादत्ताने आपल्या कठोर परिश्रमाने अर्हत्व प्राप्त केलं आहे. आणि तू फक्त आळस केला, प्रमाद केला आणि आता खोट बोलतोयस. हे योग्य नाही. त्यांनी पुढे सांगितलं, आळस, व्यर्थ बोलणे आणि प्रमाद हे साधनेचे सर्वात मोठे शत्रू आहेत. महादत्ताने त्यांच्यावर विजय मिळवला, म्हणूनच त्याने यश मिळवलं. पण तू अजूनही स्वतःलाच फसवतो आहेस. सोमदत्ताचा पश्चाताप. सोमदत्ताच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने डोकं झुकवलं आणि रडत म्हणाला, भते, माझी चूक झाली. मी वेळ वाया घालवला. मला माफ करा. कृपया मला योग्य मार्ग दाखवा. बुद्धांनी सौम्य स्वरात उत्तर दिलं, अजूनही वेळ गेली नाही. सोमदत्ता, साधना सुरू कर, आळसाला हरव. तू देखील यशस्वी होशील. त्या दिवसापासून सोमदत्ताने कठोर साधना सुरू केली. महादत्ताला पाहून त्याने प्रेरणा घेतली. अखेरीस त्यानेही अर्हत्व प्राप्त केलं. कहाणीचं सार. ही कथा आपल्याला शिकवते की आळस हा आपला सर्वात मोठा शत्रू आहे. वेळेचा योग्य वापर, मेहनत आणि सातत्य हेच यशाचे गमक आहे. प्रमादाला बाजूला ठेवलं तर जीवनात काहीही अशक्य नाही. बुद्धांचे शब्द आजही आपल्याला सांगतात, प्रत्येक क्षण अनमोल आहे, तो वाया जाऊ देऊ नका. नमो बुद्धाय.